मध्ये सविस्तर बातमी आपल्याला बघायच्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये असणाऱ्या महाकाय अशा रंधा धबधब्यामध्ये तरुण पडल्याची घटना काल संध्याकाळी घडली होती. रुद्रावतार धारण केलेली प्रवरा नदी ज्या ठिकाणी दरीत कोसळते त्या प्रवाहात हा तरुण वाहून जाताना दिसत होता. सुदैवानं दरीत कोसळल्या अगोदर हा तरुण पोहत काठावर पोहोचला, त्यामुळे त्याचा जीव वाचला. हा तरुण कोण होता, त्यानं उडी मारली होती की तो पडला, याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. मात्र देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय नक्कीच आलेला आहे. आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांच्याशी आपण बोलूया. हरीश, अनेकदा असं होतं की आपण सेल्फी काढायला जातो, अतिउत्साहामध्ये अशा प्रचंड प्रवाहामध्ये उड्या घेतो, सुदैव की हा बचावला व्यक्ती.
नक्कीच सुवर्ण, आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामधल्या जी पर्यटन स्थळ आहेत किंवा निसर्गरम्य ठिकाणं आहेत या ठिकाणी जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळं नदी नाले ओसंडून वाहत आहेत, धबधबे वाहत आहेत, नद्या वाहत आहेत आणि अशा ठिकाणी अनेक जण उत्साहाने रील काढण्याचा प्रयत्न करतात किंवा फोटो काढण्याचा, सेल्फी काढण्याच्या प्रयत्नामध्ये अपघात होऊन अनेकांचा जीव जाण्याचा प्रकार घडत असतो. तसाच काहीसा प्रकार हा अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असणारा जो महाकाय रंधा धबधबा आहे, जिथे प्रवरा नदी जवळपास 100 फूट खोल दरीमध्ये कोसळते, अशा ठिकाणी हा तरुण काल संध्याकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान वाहून जाताना दिसत होता आणि तो आता दरीत कोसळेल की काय आणि त्याचा जीव जाईल की काय असं सगळ्यांना त्या ठिकाणी असं वाटत होतं. मात्र सुदैवानं तो पोहत काठावरती आला आणि त्याचा जीव वाचलाय. मात्र नसतं धाडस जे आहे ते जीवावरती बेतू शकतं, असाच हा प्रकार म्हणावा लागेल.
नक्की हरीश, बरोबर आहे तुमचं की नसतं धाडस करू नका, अशा ठिकाणी जाता तेव्हा आनंद घ्या, पण नसतं धाडस स्टंटबाजी करायला जाऊ नका, जीव धोक्यात घालू नका. धन्यवाद हरीश, माहिती दिली त्याबद्दल.